Republican Party of India A पक्षाच्या वतीनं नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन. बेकायदेशीर धंद्यासंदर्भामध्ये आंदोलन चालू आहे. प्रशासनाचा अजूनही कुठल्या प्रकारचं लक्ष या आंदोलनाकडे नाही, तरी प्रशासनाने गांभीर्यानं या आंदोलनाकडे लक्ष देण्यात यावं अशी मागणी देखील यावेळेस Republican Party of India A पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. धरणे आंदोलनाच्या ठिकाणी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे यांनी स्वतः धरणे आंदोलनासाठी बसलेल्या आहेत व त्यावेळेस महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. आज महिलांना देखील बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी करावं लागतंय हे विचार करावा लागत आहे. तर ग्रामीण नाशिकची दशा काय होत असेल याचा देखील गांभीर्य प्रशासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर संपूर्ण बेकायदेशीर धंदे बंद करण्यात यावेत अशी मागणी पूर्ण करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
शिवराय. आज या ठिकाणी अ, पाचवा दिवस उगलाय आणि आम्ही जो मुद्दा घेतलाय की बेकायदेशीर धंदे इथं जे चालताय मग ग्रामीण भागामध्ये, तो मग अ, दारू असेल किंवा मटका असेल, या विषयावरती जर बोलायचं म्हटलं तर आज छोट्या छोट्या मुलांना व्यसन लागलेलं आहे आणि अ, खूप गरीब ग- कुटुंबामधल्या बायका कामाला जाऊन तरी त्यांचं घरामध्ये माणसं त्रास देता, मुलं त्रास देता, ह्या व्यसनामुळं त्रास देता. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यावरती लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने काहीतरी अ, म- काहीतरी म्हणजे योग्य तो निर्णय घ्यावा आणि हे बेकायदेशीर धंदे थांबले पाहिजे, हेच मी अ, सांगते.
क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवशिवराय. आज आपण नाशिक जिल्हा ग्रामीणमध्ये बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा आणि अवैध हॉटेल आणि अवैध दारू मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जात आहे. तर अशा हॉटेल, असा गुटखा आणि असा दारू यांच्यावरती पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करण्यात यावी, कारण की यामध्ये छोटे छोटे मुलं जे आहेत हे व्यसनाधीश होत आहे. अनेकांचे परिवार दारूमुळं उद्ध्वस्त होत आहे. लहान लहान मुलांना गुटख्याचं गुटख्याचं व्यसन लागलेलं आहे, तरीही प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा धाक याच्यावरती राहिलेला नाही. तरी प्रशासनाने याच्यावरती तात्काळ ॲक्शन घेऊन याच्यावर ॲक्शन घेऊन तात्काळ याच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी आमच्याकडून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे, तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीताताई चव्हाण, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेबजी पवार साहेब, तसेच उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब, त्याचबरोबर आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, त्याचबरोबर आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे यांच्या आदेशाने नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी हे धरणे आंदोलन चाललेलं आहे. आणि या धरणे आंदोलनाची दखल आज चार दिवस उलटूनही या ठिकाणी प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेत नाहीये. तरी आमचं एक म्हणणं आहे की प्रशासनाने देखील याच्यावरती दखल घेण्यात यावी आणि दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी ही मागणी देखील आम्ही या ठिकाणी करतो. आमच्यासोबत आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे या देखील आमच्यासोबत धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. तर एक महिला असून दिवस रात्र नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर या महिला या ठिकाणी बसतात, तर प्रशासनाला देखील लाज वाटली पाहिजे की महाराष्ट्राच्या भूमीमध्ये महिलांना देखील आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणच्या सरकारला देखील सांगावं असं वाटतं की महिलांवर आलेली आहे. आणि मुद्दे कोणते आहे? बेकायदेशीर धंद्यांच्या संदर्भामध्ये जोपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर धंदे थांबत नाही तोपर्यंत या ठिकाणचं आंदोलन देखील आमचं हटत नाही, अशा प्रकारचा इशारा देखील या ठिकाणच्या प्रशासनाला आम्ही देतो.